नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनलमध्ये स्वागत असा. आता मी इलय किंजवडे गाव, म्हणजे खरोखर निसर्गान असा रम्य असं मी आज फर्स्ट टाईमच इलय गावात. खरोखर सुंदर निसर्ग आहे आणि आमचं हे कोकण जो मी प्रत्येक वेळी म्हणतोय ना, तो खरोखर आहे. बघा किती सुंदर. आणि त्या सुंदर अशा किंजवडे गावात मी इलय. आणि इलय ते म्हणजे गौतमी पाटील का भेटूसाठी इलय. आणि आता गौतमी पाटील भेटले. आता बघा कंटिन्यू व्हिडिओ. चला तर मग काय बोलले ते ऐका. सुंदर निसर्गरम्य गाव किंजवडे, खरोखर सुंदर गाव आहे. आणि आता या ठिकाणी मी इलय म्हणजे ह्याच्या क्रिकेटचे स्पर्धा होते आणि फायनल का इकडे प्रसिद्ध डान्सर म्हणजे आज गौतमी पाटील हे आता इकडे इले आहेत, त्यामुळे मी इकडे इलो होतो आहे. तर तुमका दाखवतो आहे, चला. खरोखर सुंदर गाव आहे, निसर्गमय.
मनावरती अधिराज्य प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचे या ठिकाणी आगमन. थोडा थोडा आवाज कमी करा इकडचा, डीजेचा, डीजेचा साऊंड. ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, सर्वांच्या लाडक्या आदरणीय प्रसिद्ध उद्योजक निलेशजी मुणगेकर साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपल्या किंजवडे गावामध्ये दाखल झालेल्या महाराष्ट्राच्या प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, सबसे कातील. चला प्रेक्षकांमधून आवाज येऊ दे, सबसे कातील.
जास्ती दिसतो ना ना जोरातच असतात. कसं वाटतंय? बरं आहे ना? सगळे बरे आहेत ना? भारत माता की, भारत माता की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. Thank you. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज क्रिकेट स्पर्धा आहेत. सर्व क्रिकेट स्पर्धकांना मी खूप खूप शुभेच्छा देते. मला सांगितलं इथं आल्या आल्या की तुम्हाला क्रिकेट खेळता येतं का? क्रिकेट स्पर्धकांनी हात वर करायचा आहे. मला शिकवणार का रे बाबा क्रिकेट खेळायला? शिकवणार ना? हा, मी आता खाली येईल, मला क्रिकेट शिकवायचंय. मला जमत नाही, पण मी नक्की आवर्जून खेळणार आहे आता खाली. आणि सर्व मी तुम्हाला, तुम्ही खूप छान खेळलेत सर्व क्रिकेट स्पर्धक, आणि असंच छान तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. आणि निलेश दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या की पुढे या, या ना, या ना, या. मी आज इथपर्यंत आले, खरं तर निलेश दादांचा आभार मानते मी. आणि आमची ही पहिली भेट नाहीये, आम्ही बरेचदा भेटलोय निलेश दादा आम्ही. तर त्यांचं मला नेहमी सपोर्ट असतो निलेश दादांचा, त्यांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि निलेश दादा, मी तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. Thank you, thank you so much. Thank you. ए बरं ठीक आहे, चला आता झालं. गाणं कोणाला ऐकायचंय, डान्स कोणाला पाहायचंय, त्यांनी हात वर करायचं. हे बरं आहे, एवढ्या वेळ मी बोलले त्याचं काय नाही का? हा? कुठलं गाणं पाहिजे, कुठलं गाणं? एक माझं नवीन गाणं आलं आता, ते पाहिलं का? रुपेरी वाळूत कोणी कोणी पाहिलं? रुपेरी वाळूत पाहिलं? बरं, आता बैलगाड्याचा नाद हे गाणं आलंय, हे सगळ्यांनी पाहायचंय आणि भरभरून प्रेम द्यायचंय. मग आता आपण पाटलांचा बैलगाडा लावायचा का? ठीक आहे, माझ्यासोबत तुम्ही पण डान्स करायचा. हा, तिकडे आजी जोरात दिसतायत हा. मला वाटतं मी आजींना वर घ्यायला पाहिजे. हा, की वर यायचं. <laughs> लाव लाव डान्स लाव.
वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल थोडं पाहिजे थोडं तरी सांगाल का?
पाहुणा जेवलात का? अरे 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 अरे, तुम्ही उपाशी आले त्याचं काय? Thank you, thank you, thank you. पाटलांचा बैलगाडा,
पाटलांचा बैलगाडा गाडा.
Thank you, thank you, thank you so much. सर्वांचं मनापासून आभार.
षटकार, षटकार.
MH 02 DX 8 रस्त्याकडे चाललाय, पाखरं घरट्याकडे चाललेली आहे आणि सन लाईट मध्ये हा स्वागत करूया. एक षटक बाकी आहे, त्यानंतर आपण मुख्य मंचावरती सन्मान. कृपया गाड्या बाजूला पार्क करायच्या आहेत. गाड्या, ज्यांच्या गाड्या मैदानामध्ये आहेत त्यांनी कृपया त्या बाजूला पार्क करायच्या आहेत. चला.
Thank you.
तुमका देवगड कसा वाटला आमचा?
खूप खूप छान वाटलं.
आवडला ना?
हा, खूप आवडला आणि नेहमी येऊशी वाटणार मला.
येवा, आंबे खाऊकच येवा.
<laughs> नक्की.
चला.
Thank you.